लोकांच्या काय भावना आहेत, लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, लोकांचा काय आवाज आहे, लोकांचा हाच आवाज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
आत्ता बेसिक पहिलं पार्किंगची फार मोठी समस्या आहे जुन्नर शहरातच. पार्किंग कुठेही नाही. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा एवढंच फक्त. तिथं जाऊन ठेकेदारी करायची, याच्या त्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि पैसे मिळवायचे. लोकांच्या समस्येशी काही घेणं देणं नाही. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा एवढंच फक्त. तिथं जाऊन ठेकेदारी करायची, याच्या त्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि पैसे मिळवायचे. लोकांच्या समस्येशी काही घेणं देणं नाही. जाती पाती धर्म या सगळ्या बाजूला ठेवून तुमच्या वेळेला तुमच्या मूलभूत प्रश्नांसाठी कोण उभा राहणार आहे तो योग्य उमेदवार निवडा.
जुन्नर नगर परिषदा निवडणुकांचा आपण आढावा घेतो आणि आज आपल्यासोबत नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आहेत. सर नमस्कार, तुमचं सर्वप्रथम मला नाव सांगा.
<clears throat> माझं नाव ॲडव्होकेट समीर बाळासाहेब पुरवंत. मी जुन्नरचा स्थानिक आहे, रहिवासी. या छत्रपती शिवरायांच्या पावन झालेल्या भूमीत जुन्नर नगर परिषद ही आहे आणि फार जुनी आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्वी काळापासून <clears throat> साधारणतः 1858पासूनची नगर परिषद आहे.
1858 म्हणजे फारच जुनी.
फारच जुनी आहे. आणि ह्याची सार्वत्रिक जी निवडणूक आहे ऑलरेडी याच्यात खूप डिले झाले कोरोनामुळे सगळ्या 9 वर्ष 2016 नंतर आता डायरेक्ट 2025लाच ही निवडणूक होती आहे.
इलेक्शन.
आणि बऱ्याचशा समस्या आहेत, खूप गंभीर प्रश्न या पिरियडमध्ये निर्माण झालेले आहेत.
मला हेच विचारायचं की आता तुम्ही इतक्या वर्षापासून इथं स्थानिक देखील आहात, तुम्ही प्रश्न पाहिलेले आहेत. काय काय प्रश्न आहेत की जे जुन्नरच्या नागरिकांना सामोरं जावं लागतं आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
आत्ता बेसिक पहिलं पार्किंगची फार मोठी समस्या आहे जुन्नर शहरातच. पार्किंग कुठेही नाही, नगरपालिकेचं ऑथोराईज कुठेही पार्किंग नाही. रस्ते, लाईट आणि ड्रेनेज लाईन या बेसिक गोष्टी पण व्यवस्थित नाही आहेत. मुळात या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या नगरपालिकेकडून याच्या आधीच्या जे टर्म असेल किंवा तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला दिसून येत नाही. दुसरी गोष्ट अशी की इथं जाण्याचा बऱ्याच जणांचा उद्देश असा आहे की नगरपालिकेत जाणे, ते ठेकेदारी करायची, कुठे रस्त्याची कामं घे, कुठे ड्रेनेजची कामं घे, फक्त ठेकेदारी करण्याच्या उद्देशानेच नगरपालिकेत जायचं, दुसरा कुठला हेतू नाही स्वच्छ. आणि पैसे मिळवणे, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा एवढंच फक्त. तिथं जाऊन ठेकेदारी करायची, याच्या त्याच्या नावावर कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि पैसे मिळवायचे. लोकांच्या समस्येशी काही घेणं देणं नाही. 5 वर्षांनीच यायचं लोकांमध्ये फक्त मतं मागायला, दुसरं लोकांच्या मूलभूत प्रश्नांशी त्यांना काहीही घेणं देणं नाही.
या ज्या तुम्ही समस्या सांगितल्या, तर तुमचा एक जुन्नरला विकसित करण्याचं जे मॉडेल असेल ते कशा प्रकारे असेल?
या जुन्नर तालुक्याचे <clears throat> कार्यसम्राट आमदार शिवभक्त शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून आम्ही सर्व ही नगरपरिषदेची निवडणूक त्यांच्या अंतर्गत आम्ही लढवत आहोत, शिवसेना शिंदेगट पक्षातर्फे. आणि दादा आत्ता आमदार आहेत, मंत्रिमंडळात त्यांचं खूप मोठं ते स्थान आहे. त्यामुळं भरपूर ज्या गोष्टी आम्ही त्यांच्या माध्यमातून राबवणार आहोत. सोलर पॅनल आहे, <clears throat> म्हणजे मोफत वीज मिळाली पाहिजे, पार्किंगची व्यवस्था आहे, खूप मूलभूत प्रश्न आहेत, आम्ही त्यांच्यामार्फत आम्ही मार्गी लावणार आहोत आणि हक्काने आम्ही दादांना सांगून ते करून घेऊ.
निश्चितच या पायाभूत सुविधा आहेच, पण जुन्नर जेव्हा आम्ही पाहतो तर जुन्नर एक पर्यटन स्थळ म्हणून राज्यातच नव्हे तर देशभर किंवा परदेशी नागरिकसुद्धा जुन्नरला येतात, इथले किल्ले असतील, इथल्या लेण्या असतील, हे पाहण्यासाठी भेट देत असतात. तर एक पर्यटन स्थळ हे विकसित व्हावं, विकसित म्हणजे आणखी काहीतरी त्यात सुधारणा व्हावी, या दृष्टीनं तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
जुन्नर तालुकाच हा <clears throat> शरददादांच्या कार्यकाळात मागच्या पर्यटन तालुका, राज्यातला एकमेव तालुका आहे की जो पर्यटन तालुका म्हणून डिक्लेअर झालेला आहे. त्याच्यासाठी त्यांनी खूप मोठा पाठपुरावा केला <clears throat> आणि आत्ता ज्या सुखसुविधा वगैरे आहेत, भरपूर काही गोष्टी आहेत, त्यात दादांचं मोठं मोलाचं योगदान आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की खूप काही गोष्टी त्यांच्या पण याच्यामध्ये आहेत, तर ते जसं जसं पुढं जातील, आता नगरपालिका झाल्यानंतर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, <clears throat> या सर्वांना सोबत घेऊन काम करणार आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्यांच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार. जुन्नरच्या नागरिकांना ज्या खूप काही समस्या आहेत, खूप मूलभूत प्रश्न आहेत, ते मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यापासून वंचित राहावं लागते. कचऱ्याचा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईनचा प्रश्न आहे, पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी, <clears throat> CCTV या बेसिक सुविधासुद्धा नाही आहेत आत्ता. तर त्या आम्हाला प्रामाणिकपणे निर्माण करायच्या आहेत, लोकांना द्यायच्या आहेत. आम्हाला पैसे कमवण्यासाठी तिथं जायचं नाही आहे, लोकांना चांगलं काहीतरी देण्याचा भविष्य जे आहे, त्यांची पुढची जी पिढी आहे, आत्ताची पिढी आहे, त्यांना काहीतरी चांगलं दाखवायचं आहे आम्हाला. दुसरा आमचा कुठलाही उद्देश नाही आहे.
नक्कीच. जुन्नरचं जेव्हा नाव घेतलं जातं तेव्हा आत्ता एक नव्यानं प्रश्न जो उभा राहिला आहे बिबट्यांचा, तर इथं बिबट्याचे बऱ्याच ठिकाणी हल्ले होतात, ते बिबट्याचा वावर देखील आहे. या प्रश्नाकडे तुम्ही कसं पाहताय आणि त्या दृष्टीनं इथले जे नागरिक आहे तर त्यांच्यासाठी तुमच्या लेवलला काय प्रयत्न करता येतील का?
बिबट्याचा प्रश्न हा खरंच गंभीर आहे आणि शेवट हो ना हो त्याचं झळ आज सामान्य नागरिकांनाही बसतेच आहे. तर त्याच्यासाठी दादा प्रामाणिकपणे प्रयत्न करतात आहेत.
म्हणजे वनविभागाशी म्हणा किंवा अजून जे शासकीय दप्तरी त्याचा प्रामाणिकपणे पाठपुरावा घेत आहेत आणि त्याच्या उपाययोजना वनविभाग पण करतात आहे. पण आता <clears throat> त्यांची संख्याच एवढी वाढलेली आहे तर कितीही अतोनात प्रयत्न करी ते कंट्रोलमध्ये यायच्या ह्याच्यात दिसत नाहीत. पण त्याला मला असं वाटतं की राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या माध्यमातून दादा असतील, हां, वरच्या तो प्रश्न मार्गी लावतील, मला खात्री आहे.
मोठ्या लेवलला. तर धन्यवाद. या व्यतिरिक्त तुम्हाला काही सांगायचं आणखी की जे गोष्टी तुम्हाला ॲड करायच्या असतील किंवा काही?
या व्यतिरिक्त मला एकच गोष्ट सांगायची की <clears throat> Junnar नगरपालिकेची ही निवडणूक आहे सार्वत्रिक 2025ची. आम्ही ज्या प्रभागातून मी निवडणूक लढवीत आहे तो प्रभाग क्रमांक 5 ब, तर तिथल्या सामान्य आणि सुजन नागरिकांना एकच सांगणं आहे की तुम्ही जाती पाती धर्म या सगळ्या बाजूला ठेवून तुमच्या वेळेला तुमच्या मूलभूत प्रश्नांसाठी कोण उभा राहणार आहे तो योग्य उमेदवार निवडा, कोणी असू दे तो, त्याला मतदान करा.
मदतीला
जो 5 वर्षांनी येणार आहे फक्त मतदानाला आणि त्यांचे काही एजंट फक्त हे करणार आहे, तर ते तसे नका. जे तुमच्यासाठी कधी पण तुमच्या हाकेला धावतील, तुमचे कुठलेही प्रश्न असो ते मार्गी लावायचा प्रयत्न करतील, ॲटलिस्ट करतील असं कोणीच सांगू शकत नाही, पण तशांना तुम्ही निवडा, त्यांनाच मतदान करा आणि चांगली आणि प्रामाणिक लोकं जाऊ द्या. ठेकेदारी करणारी, कॉन्ट्रॅक्ट घेणारी, तिथून पैसे मिळवणारी लोकं नका पाठवू, त्याचा काही उपयोग होणार नाही. 5-5 वर्ष पश्चातापच करायला लागेल.
निश्चितच सर, धन्यवाद. तुम्ही न्यूज अनकटसोबत चर्चा केली, तुमचे जे मुद्दे आहेत ते आमच्यासमोर मांडले, प्रेक्षकांसमोर मांडले, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.